ताई, तुमचं नाव काय?
मी अनिता वाघ. <laughs> मी दक्षिण आफ्रिकेमधून या दिंडीसाठी पहिल्यांदा आली आहे. मलाही आनंद होतो या वारीमध्ये, खूप छानही वाटते. सगळेजण वारकरी आनंदाने नाचतायत, चालतायत, भगवंताचं नामस्मरण करतायत. खूप मोठा आणि चांगला सोहळा आहे. सगळ्यांनी हा आनंद घ्यावा आणि सगळ्यांनी वारीमध्ये सहभागी व्हावं, हीच माझी तुमच्या सर्वांना विनंती.
अ, दक्षिण आफ्रिकेतून तुम्ही या ठिकाणी आलाय, किती वर्ष तिकडे निवासाला होतात आणि म्हणजे आता वारीमध्ये तुम्ही आलेला आहात?
मी चोवीस वर्षापासून दक्षिण आफ्रिकेमध्ये आहे. पहिल्यांदाच ह्या वारीसाठी सहभागी झाले आहे. मला खूप आनंद होतोय सगळ्यांना बघून आणि विठ्ठलाचं दर्शनाची आतुरता लागली आहे आणि आनंदही आनंद आहे.
वारीत काय वाटतं बरं, आता तुम्ही तिकडेही राहता त्या देशामध्येही, तसं काही म्हणजे वारीतला काय बदल किंवा तिकडचं राहणीमान इकडचा काय असं काय बदल वाटतं?
मला इकडे सगळी साधी भोळी माणसं वाटतात, प्रेमळ वाटतात आणि आनंदाने भगवंताचं नामस्मरण करत ते यात्रेत सहभागी होतात. हाच मोठा सोहळा आहे आणि आनंदही आहे.
सर, खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची भूमी ही नक्कीच प्रेमळ भूमी आहे आणि महाराष्ट्रच नाही, त्या भारत देश आ, इथला प्रत्येकालाच तो आपलासा वाटतो. आपण कितीही दूर जरी गेलो तर पुन्हा मायदेशी परत येणं हे आपली ओढ आहे आणि असंच तुमचं प्रेम या देशावरतीही राहावं. ताई.